नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या शताब्दी महोत्सव निमित्त अहिल्यानगरमध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आली. अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या शताब्दी महोत्सव निमित्त अहिल्यानगरमध्ये भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेत प्रमुख उपस्थिती माननीय सुजयदादा विखे पाटील व सौ धनश्रीताई विखे व संग्राम जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत ही शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत सर्व नगरकर मोठ्या संख्येने सहभागी झाले. या शोभायात्रेत कुठलाही पक्ष नसून केवळ आपण एक हिंदू व अहिल्यानगरीवासी आहोत या दृष्टीने सर्व पक्षातील मान्यवर व सर्व नगरवासी या शोभायात्रेत सहभागी झाले होते. या शोभायात्रेत आकर्षक सजावट व सांस्कृतिक कार्यक्रमाचे वेगवेगळ्या प्रकारचे डावपेच, तलवारबाजी, लाठीचार्ज, कोळी नृत्य, श्री छत्रपती शिवाजी महाराज, मावळे घोडेस्वार अशा वेगवेगळ्या कलांनी मिरवणूक आकर्षक रंगली होती. प्रथम नगरचे ग्रामदैवत श्री विशाल गणेशाचे रथ, दुसऱ्या क्रमांकावर प्रभू श्रीरामांचे रथ व तिसऱ्या क्रमांकावर आनंदरूपी महाराज व चौथ्या क्रमांकावर आदित्य ऋषी महाराज, पाचवा क्रमांक राघोजी भांगरे यांचे रथ, सहावा क्रमांक संत तुकाराम महाराज व माऊली ज्ञानेश्वर महाराज व सातव्या क्रमांकावर शहाजी महाराज, आठवा क्रमांक हिंदू जागृती व नववा क्रमांक श्री छत्रपती शिवाजी महाराज, 10व्या क्रमांकावर सद्गुरू गोधड महाराज यांचे पालखीचे स्वरूप व 11वा क्रमांक श्री साईबाबांचे द्वारकामाईचे रथ, 12वा क्रमांक श्री गोंदियाचे मोहम्मद बाबांचे रथ, 13वा क्रमांक भगवान बाबा यांचे रथ. या सर्व शोभायात्रेने आयोजक विशाल भारती व जनसेवा फाउंडेशन यांच्या प्रयत्नांनी ही शोभायात्रा यशस्वी झाली व पुढल्या वर्षी आणखी उत्साहात व मोठ्या संख्येने साजरा करू व सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला. हा कार्यक्रम 3 दिवस असल्यामुळे पहिल्या दिवशी 29/5/2025 रोजी ही शोभायात्रा संपन्न झाली व दुसऱ्या दिवशी झोपडी कॅन्टीन येथील माऊली संकुलन येथे 2 दिवसीय विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या भव्य अशा कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल सुजयदादा विखे पाटील यांनी सर्व हिंदू संघटना व पोलीस प्रशासन सर्वांचे आभार व्यक्त केले.
व जो यावर्षी चांगला प्रतिसाद मिळाला, पुढील वर्षी असाच प्रतिसाद मिळो असे मनोगत व्यक्त करून प्रभू श्री रामाची घोषणा देत शोभायात्रेची सांगता करण्यात आली.
संयुक्त विद्यमानाने त्रिशताब्दी महोत्सव निमित्त आयोजित असलेल्या या शोभायात्रेला माननीय संग्राम भैया चे मार्गदर्शक माननीय श्री राजाभाऊ मुळे साहेब, स्वागत अध्यक्ष धनश्री व त्यांचे सर्व सहकारी, विचार भारतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि विशेषतः महायुतीमधले असलेले प्रत्येक नगरसेवक पदाधिकारी आहेत. एक महिन्याच्या मेहनतीनंतर आज ही शोभायात्रा रूपामध्ये आली, म्हणून मी सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांचे, महायुतीचे असतील, विचार भारती विचारी लोक, एक अहिल्यानगर हे नाव झाल्यावर नुसतं नाव नको, पण त्रिशताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने काही कार्यक्रम व्हावा अशी संकल्पना सगळ्यांनी मांडली. सगळेजण एकत्रित आले आणि सर्वच या गेल्या 3 दिवसाच्या नियोजनामध्ये सहभागी राहून आज पहिला दिवस आहे. उद्या सांस्कृतिक महोत्सव, परवा एक महानाट्य आहे, असं आयोजन आपण सगळ्यांनी केलं. जे सर्व आमच्या माता भगिनी यामध्ये सहभागी झाल्या आहेत, परवा देखील असेच कार्यक्रम संध्याकाळी आहेत माऊली सभागृहामध्ये. तर ज्या ज्या सर्व सन्मान्य मान्यवरांनी श्रीगोंद्याहून लोकांनी सहकार्य केलं, भगवानगडाहून लोक आले, कर्जतमधून गोदड महाराजांचं रथ एक स्वरूप त्यांनी आणलं, तर असे अहिल्यानगरच्या पूर्ण यामध्ये सहभागी झाले आणि हा एक वेगळं दृश्य आपल्याला आज पाहायला मिळतंय. यात्रेचा मार्ग देखील नव्याने पहिल्यांदा निवडला गेला आणि मग हा यात्रेचा मार्ग निवडत असताना रस्त्यामध्ये चालणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा प्रचंड प्रतिसाद आणि उत्साह देखील पाहायला मिळाला. मला विश्वास आहे की या अहिल्यानगर शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या त्रिशताब्दी महोत्सवाला आपण सगळेजण आपलं भरभरून प्रेम द्याल. जेवढे लोक आमच्या नियोजनामध्ये सहभागी झाले, रथाच्या क्रमामध्ये श्री विशाल गणपती, 2 क्रमांकावर प्रभू श्री रामचंद्र, तिसऱ्या क्रमांकावर आनंद ऋषी महाराज, चौथ्या क्रमांकावर अगस्त्य ऋषी महाराज, त्यानंतर पाचव्या क्रमांकावर राघोजीजी भांगरे, सहाव्या नंबरवर संत तुकाराम महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज, सातव्यावर शहाजी महाराज, आठव्या रथामध्ये हिंदू जागृती, नवव्या रथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा, दहाव्यामध्ये सद्गुरू गोदड महाराजांच्या पालखीचं स्वरूप, 11व्या नंबरला श्री साईबाबांचं द्वारकामाईचं स्वरूप घेऊन त्या ठिकाणी रथ तयार केला गेला. 12व्या नंबरला श्रीगोंदून आलेले शेख मोहम्मद बाबा, 13व्या नंबरला श्री संत भगवान बाबा, 14व्या नंबर. विचार भारतीने हा विचार प्रथम लोकांपुढे आणला आणि त्याला सगळ्यांनी प्रतिसाद दिला. मी विश्वासाने सांगतो की ही पहिली वेळ असल्याने आपल्याला अनेक उणीवा असतील, त्रुट्या असतील, पण पुढच्या वेळेस विचार भारती आणि जनसेवा फाउंडेशन आणि आपण सर्व एक विचारी लोक अतिशय मोठा आणि भव्य कार्यक्रम अशाच पद्धतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या निमित्ताने घेत राहू. जयंती निमित्ताने घेत राहू. ज्या ज्या सर्व मान्यवरांनी सहकार्य केले सगळ्यांचे मनापासून आभार. जवळपास 3 किलोमीटर आपण किती 3 चालत आलेलो आहोत. अनेक लोक पहिल्यांदाच चाललेत, दमले देखील आहेत, पण तरी सुद्धा कोणी थांबलं नाही. त्याचबरोबर मी आभार मानेल पोलीस प्रशासनाचे की एक फार चांगलं सहकार्य त्यांनी केलं, नागरिकांनाही सहकार्य केलं, आपल्या यात्रेला देखील सहकार्य केलं. पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, सर्व सरकारी विभागांनी केलेल्या सहकार्याबद्दल आणि आपल्या सगळ्यांना देखील आभार व्यक्त करतो. पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव अशाच पद्धतीने आपण साजरा करणार आहोत. ही संकल्पना आज प्रत्यक्षात आल्यानंतर यापेक्षा भव्य कार्यक्रम देखील भविष्यामध्ये होत राहतील ही ग्वाही मी आपल्या सगळ्यांना देतो. आपण सर्वजण आलात, परत सगळ्यांचे मनापासून आभार. आता माझं असे विचार भारतीचे सन्माननीय राजाभाऊ मुळे साहेब ते आपले मनोगत व्यक्त करतील.
माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा महाराष्ट्राला हे दाखवून दिलेलं आहे की जर आपल्यावर असणाऱ्या तर समाजामध्ये काय चैतन्य निर्माण होतं याचं उदाहरण आपण सगळ्यांनी दाखवलेलं आहे. हा सगळा जो उत्सव सांस्कृतिक महोत्सव सुरू झालेला आहे, या सांस्कृतिक महोत्सवाला विचार भारती आणि जनसेवा फाउंडेशन आणि सर्व हिंदुत्ववादी विचाराची मंडळी हे सगळी सामील झालेले आहेत. आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचा जो काही मोठा इतिहास आहे, हा इतिहास आज आपण सगळ्यांनी या रथयात्रेद्वारे दाखवलेला आहे. अनेक प्रकारच्या वृत्तवाहिन्या इथे उपस्थित आहेत आणि आपला हा जो काही अहिल्यादेवींच्या रथाचा कार्यक्रमाचा जो काही पराक्रम आहे तो सगळ्या महाराष्ट्रात आज दिसणार आहे आणि त्यामुळे
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सबन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.